ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. कर्जत तालुक्यातील नांदगाव येथील विवाहितेवर बळजबरी करून तिचा खून केल्याची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या मयत महिलेचं प्रेत कुकडी कॅनॉलमध्ये आढळलं असून त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्यानंतर या मयत महिलेच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. तसेच हे प्रेत कर्जत पोलीस स्टेशन समोर आणल्यानंतर पोलिसांनी नाईलाजास्तव गुन्हा दाखल केलाय.
कर्जत तालुक्यातील नांदगाव येथील विवाहित महिलेवर बळजबरी करून तिला ओढत कुकडी कॅनॉलकडे नेत तिला ढकलून देऊन तिला जीवे मारलं असल्याची फिर्याद या महिलेचा पती हरिश्चंद्र बागल यांना दिली असून याबाबत फिर्यादीत सविस्तर हकीकत विशद करताना दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास वडील शेळ्या घेऊन शेतात गेले तर भाऊ त्याची पत्नी आणि माझा मुलगा दादा हे नेटकेवाडी येथे जागरण गोंधळासाठी गेले. माझी पुतणी सुरेखा ही कॉलेजला गेली होती तर मी अण्णा बागल याच्या शेतात ज्वारी काढण्यासाठी गेलो होतो. त्यामुळे माझी पत्नी शारदा आणि आई या दोघीच घरी होत्या. मी घरी आल्यानंतर घरी सुरेखा आलेली होती. तिला विचारलं की शारदा कुठे आहे, तेव्हा ती खूप घाबरली होती. त्यामुळे तिला कर्जतला दवाखान्यात आणलं आणि डॉक्टर शेळके यांच्या दवाखान्यात दाखल केलं. तेरा तारखेला सुरेखाला बरं वाटू लागल्यानंतर तिला घरी नेलं असता तिनं घडलेली हकीकत सर्वांना सांगितली. दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता मी घरी आले तेव्हा आपली चुलती शारदा, जिला ती नानी म्हणत असे, तिच्याशी गावातील अशोक गायकवाड हा बळजबरी करत असल्याचं पाहिले आणि मला पाहून तो घाबरला आणि झालेली घटना कुणाला सांगितली तर मी तुला पाहून घेईल असा दम दिला. त्यामुळे मी आजीजवळ जाऊन बसले. दुपारी चारच्या सुमारास नानी संडासला जाते म्हणून घराच्या पाठीमागे गेली. यावेळी घराच्या पाठीमागे आरडाओरडा झाल्याचा आवाज आल्यानं घराच्या पाठीमागे खिडकीतून पाठीमागे पाहिलं असता तेथे अशोक गायकवाड आणि नानी यांचं भांडण सुरू होतं. त्यानंतर नानी हीच अशोक गायकवाड हा ओढत कुकडी कॅनॉलकडे घेऊन जात होता. त्यानं कुकडी कालव्याच्या चालू पाण्यामध्ये शारदा बागल हिला ढकलून दिलं. हा सर्व प्रकार पाहिल्यानं मी घाबरून गेले होते. मी मागे जाऊन पाहिलं असता कॅनॉलचे पाणी चालू होते, त्या ठिकाणी नानी दिसली नाही अशी हकीकत सुरेखा हिनं विशद केली. तोपर्यंत शारदा हिचा सर्व नातेवाईकांकडे शोध घेण्यात आला. दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रात्री सात वाजताच्या सुमारास शारदा हिचं प्रेत कुकडी कॅनॉलच्या चिलवडी चारीमध्ये देशमुख वस्तीच्या जवळ अडकलं असल्याचं समजलं असता प्रेत बाहेर काढण्यात आलं. राशीन येथील सरकारी दवाखान्यात शवविच्छेदन करण्यात आलं असता सर्व नातेवाईकांनी खुनाचा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असता पोलिसांनी प्रथम प्रेतावर अंत्यसंस्कार करा मग फिर्याद दाखल करू अशी भूमिका घेतली. यावर नातेवाईकांनी फिर्याद दाखल केल्याशिवाय प्रेत ताब्यात घेण्यास मनाई केली. यामध्ये दोन तास निघून गेले तरी मार्ग निघत नसल्यानं अखेर नातेवाईकांनी प्रेत राशीनमधून घेतलं आणि थेट कर्जत पोलीस स्टेशनला आणलं. यावेळी नातेवाईक संतप्त झाले होते. शेवटी पोलिसांनी खुनाचा आणि बळजबरी केल्याचा गुन्हा भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, तीनशे तेवीस आणि पाचशे सहा नुसार कर्जत पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. यानंतर संतप्त नातेवाईक शांत झाले आणि प्रेत नांदगाव येथे नेण्यात आलं. तेथेच तिच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. या घटनेनं परिसरात खळबळ माजली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आर एन ससाणे हे करतायत. News reporter Ashish Bora, S nine media, Karjat.